रिसोड शहरामध्ये आज जे काही शांततेत बंद पाळण्यात आलेले आहे, परभणी येथील निषेधार्थ जे आज रिसोड शहरातील जनतेने बंदचा सर्व प्रतिसाद दिला आहे त्याबद्दल इथल्या सर्व कार्यकर्त्यांनी त्यांचे आभार मानलेत आणि त्यांनी असं सांगितलं की जो कोणी या परभणीच्या कट कारस्थानामध्ये सूत्रधार असेल त्याची लवकरात लवकर सी बी आय चौकशी करून त्यांना दंड द्यावा देण्यात यावा ही विनंती इथल्या कार्यकर्त्यांनी आणि समाजाच्या वतीने केलेली आहे. आपण पाहतात महाराष्ट्र मीडिया प्रत्यक्ष आपल्यासोबत कैलास महाजनसोबत शेख सर्व. काय नाव आपलं?
रोहिणीताई खंडारे.
हां, आपलं काय या निषेधार्थ काय काय इच्छा होती?
प्रथम सर्वांना सप्रेम जय भीम. परभणी शहरात जे संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड झाली त्या प्रकरणामध्ये त्या प्रकरणामध्ये जो भीमयोद्धा शहीद झाला सो सोमनाथ सूर्यवंशी हा पोलीस मारहाणीत आणि न्यायालयीन कोठडीत त्याचा मृत्यू झाला. तर याची संबंधित एस पी आणि ठाणेदार तसेच न्यायालयातील न्यायाधीश यांच्यावर कठोरात कठोर कारवाई व्हावी व त्या शहीदाचे परभणी शहरात स्मारक व्हावे आणि संविधानाची तोडफोड करणाऱ्याच्या मागं कोणता मास्टर माइंड आहे, मुख्य सूत्रधार आहे, याची चौकशी व्हावी आणि त्या सोमनाथाला न्याय द्यावा ही विनंती.
मी विमलताई साठे. ज्यांनी हे बार बार काम केले संविधानाला हात लावण्याची, त्या माणसाला शोधून पाहिणे, त्याच्या मागे कोणता मोठा हात आहे, त्यांना झोप लागत नाही, याला फाशीची शिक्षा देण्यात यावा ही माझी नम्र विनंती. जय भीम, जय.
कोणाला काही मोर्चात एकही नारा नाही, काही नाही. तर शांततेत आणि व्यापारी लोकांनी पण मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं. आणि आज जो आपला इथं परभणी घटनेचा जो बंद पुकारलेला आहे आपण, तर सर्वप्रथम मी रिसोडमधील व्यापारी संघटनेच्या वतीनं वतीचे मी धन्यवाद देतो की त्यामध्ये त्यांनी आम्हाला रिसोड शहरामधील सर्व व्यापाऱ्यांनी जे सहकार्य केलं आणि स्वयंस्फूर्तीनं सर्व दुकानं बंद ठेवले. आणि ही अतिशय निंदनीय बाब आहे की ज्या संविधानामुळे हा भारत देश पूर्णपणे चालत आहे, जे प्रशासन निर्माण झालेलं आहे ते भारतीय संविधानामुळे झालेलं आहे. आणि ज्या कुणाला या भारतीय संविधानाला विरोध असेल तर त्यांनी कोणी भारतात राहण्याचा काही अधिकार नाही, त्यांनी कोणत्याही पाकिस्तानात नाही तर कुणीकडे जाऊन राहावं, हीच या सदरची मी सगळ्यांना भावना व्यक्त करतो. आणि भारतीय संविधान आज पण तेवढ्याच ताकदीचा आहे आणि बाबासाहेबांचे लिहिलेलं संविधान आहे, त्या संविधानामुळंच आपण सर्वजण इथं आहोत. तर सर्वांनी जे व्यापारी वर्गांनी, रिसोडच्या नागरिकांनी, सर्व मीडिया बंधूंनी जे आम्हाला सहकार्य केलं त्यांचं सर्वांचं मी आज धन्यवाद देतो. आणि आपण या बंदमध्ये सगळ्यांनी आम्हाला सहकार्य केल्याबद्दल सर्वांचं धन्यवाद, आभार व्यक्त करतो.
हार्दिक अभिनंदन.
व्यापारी वर्ग है जिन्होंने आज हमको इस बंद के लिए व्यापारी वर्ग ने जो सहकार्य किया है, मैं सभी अम्बेडकरी जो संविधान प्रेमी लोग हैं उनकी तरफ से आपका धन्यवाद देता हूँ कि इन्होंने ये जो कंडेम किया अपन ने शहर का जो संविधान की विटंबना हुई इसके लिए जो बंद किया उसके लिए आप सभी व्यापारी लोगों का मैं धन्यवाद देता हूँ. और प्रशासन को अभी हमने निवेदन दिया है, वो निवेदन हमारा शासन को जाएगा और जो ही इस कांड के पीछे, परभणी कांड के पीछे जो ही मुख्य सूत्रधार है उनका प्रशासन के वतीने उनका सर्च होना चाहिए और उनको कठोर से कठोर कार्रवाई होनी चाहिए. इतना ही मैं इनको इस निवेदन के माध्यम से बोलता हूँ और इसकी सी बी आई जांच वरिष्ठ स्तर पर जांच होनी चाहिए. धन्यवाद. जय भीम, जय संविधान, जय भारत.